गणेशोत्सव जी विसर्जन मिरवणूक आहे ती चर्चेची का राहते आणि त्याच्या मागे मागे इतके वाद विवाद, मान अपमान आणि पुन्हा नंतर शेवट गोड असं का नक्की होतंय?
योगेश, तू म्हणाला की गणपतीची मिरवणूक पुण्यामध्ये चर्चेची का राहते.
हम्म. हो.
पुण्यामध्ये चर्चेला काही कारण लागत नाही. कोणत्याही कारणाशिवाय पुणेकर चर्चा करत असतात.
बरं.
तशीच चर्चा विसर्जन मिरवणुकीच्या बाबतीमध्ये झाली.
पण यंदाचा वाद नक्की काय होता आणि काय नक्की झालं होतं?
नाही, काय झालं की आपण थोडासा पूर्व इतिहास सांगतो की मी एकोणीसशे एकोणऐंशी सालापासून गणपती विसर्जनाच्या या मुख्य मिरवणुकीमध्ये सहभागी होतोय.
हो. बर.
एकोणीसशे पंच्याऐंशी साली मी नगरसेवक झालो.
हम्म.
नगरसेवक झाल्यानंतर पहिल्यापासून या गणेश आपल्या गण गणपती विसर्जनाची मिरवणूक लक्ष्मी रोडने जाते आणि त्याची सुरुवात लोकमान्य टिळकांच्या मंडई येथील पुतळ्यापासून होते.
हम्म.
प्रथा अशी आहे की पुणे शहराचे महापौर त्या ठिकाणी मानाचे पाच गणपती आपले त्या ठिकाणी असतात.
हम्म.
त्याच्यानंतर मग पुण्याचे महापौर येतात, ते गणपतीला पुष्पहार अर्पण करतात आणि मिरवणूक सुरू होते. हे पाच मानाचे गणपती गेल्यानंतर मग रांकेमध्ये असलेले इतर गणपती आहेत ते देखील काही शिवाजी रस्त्याने येऊन त्याच्यामध्ये जॉईन होतात, काही लक्ष्मी नानापेठकडून येणारे गणपती लक्ष्मी सिटी पोस्ट चौकात जॉईन होतात.
हम्म.
आणि त्या काळामध्ये सगळ्यात शेवटी दगडूशेठ हलवाई गणपती आणि मंडई गणपती हे शेवटचे गणपती असायचे.
बर.
आणि <clears throat> गेली अनेक वर्षे ती परंपरा चालू होती, ती त्याप्रमाणे होत होते. पण पुढे पुढे गणपती मंडळाची संख्या वाढत गेली आणि पूर्वी हे पाचवी मानाचे गणपती त्यावेळेला फार गणपती मंडळाची संख्या नव्हती किंवा अनेक जरी शहरामध्ये गणपती मंडळ गणपती बसत असले तरी ते त्यांच्या त्यांच्या भागामध्ये गणपतीचं विसर्जन करायचे.
हम्म. हम्म. विसर्जन करत. अच्छा.
पण लक्ष्मी रोडला आपण जावं असं अनेकांना वाटलं, ती संख्या वाढत गेली.
हम्म.
<clears throat> अर्थात पोलिसांनी देखील त्याच्यावरती कधी बंधन आणलं नाही, जे येतील त्यांना प्रवेश देत होते, पास देत होते.
अच्छा.
बरोबर बारा वाजता सुरू झालेली मिरवणूक सर्वप्रथम सिटी पोस्ट चौकात यायची.
हम्म. हम्म.
आज जे तुम्ही त्या ठिकाणी रांगोळ्या घातलेल्या बघतात त्यावेळेला रांगोळी वगैरे हा प्रकार नव्हता.
हो. बरं.
<clears throat> आणि मग सिटी पोस्ट चौक असेल, नगरकर तालीम चौक असेल, कुंटे चौक असेल, भानुविलास चौक असेल, अशा महत्त्वाच्या चौकामध्ये महापौर, उपमहापौर चक्क त्या ठिकाणी फुगडी घालून नाच करायचे, खासदार आमदार करायचे, एकमेकाच्या विरोधामध्ये निवडणूक लढवलेले खासदार, आमदार, नगरसेवक हे त्या ठिकाणी एकत्र यायचे.
हम्म. हम्म. एकत्र यायचे.
आणि ह्या मिरवणुकीमध्ये सुरुवात झाल्यानंतर मग प्रथम महापौर, उपमहापौर, महापालिकेचे पदाधिकारी, आमदार, खासदार, नगरसेवक अशी जवळपास पन्नास साठ जणांची, जास्त पण कमी नाही, संख्या असायची.
हम्म.
आणि प्रत्येक चौकात आल्यानंतर त्या त्या ठिकाणी मग फुगडी करणं वगैरे असं. आणि साधारणतः
आणि महापौरांना सुरुवात करायची सुरुवात कधीपासून सुरू झाली असावी?
ही प प्रथमपासून आहे. आता माझ्या एकदम निश्चित लक्षात येत नाही, पण मी महापौर होण्याच्या आधी ती प्रथा होती आणि ती प्रथा होती ते बरं झालं, कारण तो मान मला देखील मिळाला होता.
प्रथमपासून. बरं. ओके. <chuckles> हे तुम्ही किती साली महापौर होता?
त्याच्या हां, मी एक आणि मग ही बाराला सुरू झालेली मिरवणूक साधारणतः तीन साडेतीन चार वाजेपर्यंत संपायची.
हां. संपायची.
ती हो, हो, दुपारच्या हो त्याच वेळेला ते फार अगदी करेक्ट करेक्ट.
दुपारीच्याच त्या त्याच दिवशी. अनेकांना विश्वास बसणार नाही आता. हो, हो, हो.
आणि मग ते झाल्यानंतर फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावरती लकी रेस्टॉरंट जे होतं त्याच्यासमोर नाना वाळके यांचं एक अमृततुल्य होतं.
हं. हं.
त्या ठिकाणी मग सगळेजण महापौर असतील, उपमहापौर किंवा इतर प्रतिष्ठित पोलीस अधिकारी वगैरे त्या ठिकाणी बसून मग एक समारोपाची सभा व्हायची की पोलीस खात्याने केलेल्या कामाबद्दल, महापालिकेने केलेल्या सुविधांबद्दल, नागरिकांनी केलेल्या सख्याबद्दल आभार वगैरे मानायचे.
हं.
असा सुटसुटीत त्यावेळी मिरवणूक असायची.
मी असायची. ओके.
पुढे संख्या वाढत वाढत गेली. ती संख्या वाढत गेल्यानंतर मग ती एवढी संख्या वाढत गेली की रात्री बाराच्या नंतर म्हणजे अनंत अनंत चतुर्दशीला न होता पौर्णिमेला गणपतीचं विसर्जन व्हायला लागलं आणि रेंगाळतच जायची.
हं.
मग आणखी सुरुवात म्हणजे बाराला म्हणजे ते बाराला सुरुवात करायचे.
हं. बरं.
मी महापौर झालो त्यावेळेला मी प्रयत्न केला आणि तो थोडा फार यशस्वी.
हं.
मी म्हटलं बाराला आपण सुरू का करतो, आपण दहा वाजता का करत नाही, आपण दहा वाजता सुरुवात करावी.
हं. बरं. ओके.
अशा प्रकारचा प्रस्ताव मी या मानाच्या पाचही गणपती मंडळांपुढे दिला की आपण दहा वाजता मिरवणूक सुरू करूया आणि मग मिरवणूकही लवकर येईल, नाही तर अदरवाईज बारा चोवीस तास लागतात, अठ्ठावीस तास लागतात.
बरं. हं. हं.
त्याच्यामुळे मला महानगरपालिकेच्या प्रशासनाने, पोलीस खात्याने संपूर्ण सहकार्य केलं की आपली सूचना योग्य आहे.
बरं.
आणि मला नगरसेवक माझ्या पाठीमागे सगळे होते.
हं. बरं.
पण त्यावेळेला ही पाचही मानाची गणपती मंडळांनी अतिशय टोकाचा विरोध केला.
हं. हां.
योगेश, तुम्हाला आश्चर्य वाटेल, कारण काय सांगायचे की बारा वाजता आमचा गणपती जेवण करतो आणि मग तो मिरवणुकीमध्ये विसर्जनाला जातो.
हं. हं. ओके.
अरे ही काही लॉजिक झालं.
लॉजिक झालं का काय?
म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, बारा आपण दहाला मिरवणूक सुरुवात करू आणि दहा बारा वाजता जिथे तुमचा गणपती असेल तिथे तुम्ही नैवेद्याचं ताट आणा, त्या ठिकाणी आपण पुढे जाऊ.
हां. हां. नैवेद्य दाखव. बरोबर. बरोबर.
पण ते काही <clears throat> ऐकायला तयार नव्हते आणि मी दिलेल्या प्रस्तावावरती नगरसेवक आणि मी देखील स्वतः ठाम होतो की बाबा दहा वाजता म्हणजे दहा वाजता सुरू करायची.
हां. बरं. हं.
मध्यम मार्ग निघाला आणि <clears throat> एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालची <clears throat> मिरवणूक ही साडेदहा वाजता सुरू करायचा निर्णय झाला.
हां. तिथे तडजोड झाली थोडीशी अर्ध्या.
म्हणजे आता दहा नको, बारा नको, साडेदहा वाजता सुरुवात झाली.
हां. ओके.
ती साडेदहा वाजता सुरुवात झालेली मिरवणूक मी महापौर मला आता आकडा चौतीस वर्ष किंवा पस्तीस वर्ष झालीत.
हां. हां.
आणि मग यावेळेला <clears throat> यावेळच्या गणेशोत्सवामध्ये विसर्जनाच्या नंतर लगेच दुसऱ्या दिवशी खंडग्रास ग्रहण आहे.
हो. होय.
त्याच्यामुळे अखिलमयी मंडळाचे अध्यक्ष अण्णा थोरात यांनी दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाच्या बक्षीस समारंभामध्ये तो प्रश्न उपस्थित केला की आपण <clears throat> ही मिरवणूक सकाळी लवकर सुरू नऊ वाजता सुरू करावी, जेणेकरून गणपती आपला अनंत चतुर्दशीलाच विसर्जन होईल अशी त्यांनी त्या त्या ठिकाणी ती प्रस्ताव मांडला.
हां. हां. सूचना मांडल्या. हां.
त्यावेळेला कसबा गणपती मंडळाचे अध्यक्ष देखील तिथं होते, आम्ही सगळेजण होतो. ठीक आहे, पण तो विषय झाल्यानंतर मग पुढे चर्चा वगैरे सुरू असताना मध्यंतरीच्या काळामध्ये गणपतीची विसर्जनाची संख्या वाढल्यामुळे मग प्रशासनाने तीन मार्ग केले.
हम्म. बर.
<clears throat> City post चौकात येणारे गणपती काही मंडळांना त्यांनी उजवीकडे जाऊन केळकर मार्गाने त्यांनी विसर्जनाला जावं.
हम्म. बरं.
काही जे बिगर रोषणाईचे गणपती आहेत त्यांनी कुमठेकर मार्गाने तिकडे जावं. हे झालं, तेही त्यालाही बऱ्यापैकी प्रतिसाद लोकांनी मिळाला.
मिळाला. हां.
आणि ते झाल्यानंतरही विसर्जन मात्र कोणत्याच गणपती मंडळाचं चोवीस तासाच्या आत होत नव्हतं.
होत नव्हतं. ओके.
मग आणखी एक मार्ग निघाला की मग आपण टिळक रस्त्याने एक मिरवणूक काढावी.
हम्म.
आणि टिळक रस्त्याने मिरवणूक काढत असताना सुद्धा त्यावेळेला मानाच्या चारी गण पाचही गणपतींपैकी फक्त टिळकांच्या गणपतींनी सोडलं, त्या चारही गणपतींनी सांगितलं की आम्ही आमची प्रथा आणि परंपरा मोडणार नाही, आम्ही याच लक्ष्मी मार्गानेच येणार.
नाही. बरं.
पण टिळकांचा गणपती मात्र अभिनव चौकातून टिळक रोडने विसर्जनाला जाऊ लागला.
हो. बरोबर.
आणि हे तिन्ही मार्ग चालू होते. त्याच्यामध्ये सुद्धा संख्या वाढत गेली ना खूप.
टिळक रोडला पण भरपूर संख्या वाढली आता ती. बरोबर.
आणि म्हणजे लक्ष्मी रस्त्याने येणारा वेळ तेवढाच लागायला लागला, टिळक रस्त्याने येणारा तोच वेळ लागायला लागला. मग टिळकांनी परत निर्णय बदलला.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.